इनोवा गाडी आहे बघा. आणि कुठून पडला होता, ते जे जागा दिसते ना तिथून पडला होता. ह्याच ते जागा आहे मित्रांनो बघा, हे जे जागा होता, हे जे बॅरिकेड होता, याच जागावरून गाडी खाली गेले जवळपास आठशे मीटर, इथून आठशे मीटर. एक इनोवा कार इथून खाली पडला होता. ह्याच ते जागा आहे मित्रांनो, ह्याच ते जागा आहे. ह्याच जागावरून इनोवा गाडी डायरेक्ट तिथे खाली गेलो होता. खाली इथून जवळपास अनुमानित सातशे ते आठशे मीटर खोल आहे. आठशे मीटर विचार करा, म्हणजे एक किलोमीटरचे दोनशे मीटर कमी आहे. एवढे खाली गेले आणि जागावर चार लोक ठार झाले आणि दोन लोक जखमी झाले. आता इथे बघू शकतो थोडा बॅरिकेड सारखे वगैरे लावून दिले प्रशासनने. आणि कशाप्रमाणे तोड झाला, तोडफोड झाला होता बघा. हेच ते जागा आहे, इथून गाडी खाली पडले, म्हणजे तिकडून येत होता. इथे बघा अजून पात्र वगैरे पडले बघा.
दुपारी किती असेल? म्हणजे आज दुप म्हणजे आज दुपारी किती असेल बाई?
तसे तर लोकांचे मोबाईल ते अंदर बी चालू नाहीच राहिले.
सप्तशृंगी घाटावर जे गाडी पडलं होता, पाच लोक जागावर ठार झाले, तेच इनोवा गाडी आहे बघा. आणि कुठून पडला होता, ते जे जागा दिसते ना तिथून पडला होता. तिथून पडले जागावर पाच लोक ठार झाले. आणि गाडीची हालत बघा, गाडीचे काहीच नाही. सप्तशृंगी वाणीगार आहे हे डोंगरचे तिकडल्या बाजूला माताचे मंदिर आहे. आणि तिथे घाट खाली बघा, इथे ड्रॅगन फल लावलेले आहे, बघू शकतो ड्रॅगनचं झाड. जवळपास इथे दीड एकर जमीन असेल. कसं प्रमाणे लावले बघा. थोडं बघू ड्रॅगन वगैरे कुठे काही लागलेलं आहे का, कसं पद्धत प्रमाणे लावले बघा. पिलार जवळपास दोन मीटर अंतर अंतर पिलार गाडले, पिलार गाडून ते लावले. एक बी फळ तुम्हाला काही दिसत नाहीये, बघू शकतो मित्रांनो. इथे मस्तपैकी घर बनायचं आहे. एक भी लटकले नहीं अभी, अभी तक लटका नहीं. नवीन है का, न्यू है का?
नहीं, पुराना अभी अभी नहीं लगेगा।
कब तक लगेगा, कितने दिन में लगता है?
बारिश के लिए।
बारिश के सीजन में लगता है सिर्फ. ऐसे पहले लगा था क्या? लगा था. किसका, आपका है?
नहीं,
मालिक किधर, मालिक किधर है?
मालिक नासिक.
नासिक में रहते हैं. कितने एकड़ जमीन में यहाँ पे?
ये इधर भी था, इधर तो पुराना हो गया, फिर इधर निकलवा दिया, जूना हो गया था, फिर इधर इधर आ गया।
इधर भी था. अच्छा अच्छा. आ, कितना रुपए किलो जाती है?
ये डेढ़ सौ, एक सौ साठ, एक सौ सत्तर।
डेढ़ सौ रुपये किलो होलसेल कीमत में जाती है. बघा मित्रांनो, दीडशे रुपये किलो जाते.